शेतीत आमूलाग्र बदल घडवून आणणारं नवनवीन तंत्रज्ञान शेतकऱ्यांनी आत्मसात करावं, सेंद्रिय शेतीला प्राधान्य द्यावं असं आवाहन शाहूवाडी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मंगेश कुचेवार यांनी केलं. शाहूवाडी पंचायत समिती सभागृहात कृषी दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांची जयंती आणि कृषी दिनानिमित्त शाहूवाडी पंचायत समितीमध्ये कार्यक्रम घेण्यात आला. स्वर्गीय नाईक यांच्या प्रतिमेला गटविकास अधिकारी मंगेश कुचेवार यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. नवं तंत्रज्ञान आत्मसात करून शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीला प्राधान्य देण्याचं आवाहन कुचेवार यांनी केलंय. मका संशोधन केंद्राचे वरिष्ठ शास्त्रज्ञ सुनील कराडे, तालुका कृषी अधिकारी नीलम चाकणे, अंकुश गोरे यांनी मनोगत व्यक्त केली. पंचायत समितीच्या प्रांगणात मंगेश कुचेवार यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. कृषी क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. मानसिंग पाटील, प्रवीण यादव, दिलीप सबनीस, बळवंत पाटील, किसन कांबळे, शिवाजी कांबळे, विठ्ठल एडगे, रेश्मा गायकवाड, विनोद बेरडे आणि दिनेश पडवळ यांच्यासह शिंपे, निळे, खोतवाडी, भेडसगाव, शित्तूरतर्फ मलकापूर आणि घुंगूर ग्रामपंचायतीचे सरपंच आणि ग्रामसेवक यांचा सत्कार झाला. यावेळी संदीप शेळके, संजय तांदळे, मारुती पाटील, तनुजा कांबळे, मनीषा पाटील, संतोष कुंभार यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.